तर नमस्कार मंडळी आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही बघू शकता आम्ही आमच्या घराला किती छान असं डेकोरेशन केलंय. किती मस्त अशा पणत्या लावल्या आहेत आणि इथे मध्ये आम्ही मस्त कलरफुल अशी three D L E D light लावली आहे, बघू शकता. आणि आता जाऊया आपण आपल्या घरी. मी आधी रांगोळी दाखवते.
थोडं लाऊड बोल.
तर आता आपण जाऊया घरात. आणि इथे किती सुंदर असे मस्त असा कंदील लावलाय आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा. आणि या साईडलाही छान आमच्या झाडांमध्ये लाइटिंग लावली आहे. खूप छान दिसतंय घर, असं मस्त झगमगलंय दिव्यांनी. आणि बाहेर सुद्धा बघू शकता, हे बघा. आणि हे नेहमीप्रमाणे, आणि ह्यांचा आज वाढदिवस आहे. आणि ही जे सगळं छान छान असं डेकोरेशन केलंय हे या व्यक्तींनी केलंय, ह्यांनी स्वतः केलंय.
धन्यवाद धन्यवाद. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. अं, राहुल कांबळे परिवारातर्फे आणि Rahul Shruti ब्लॉगतर्फे पण तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर खूप सुंदर असं डेकोरेशन आम्ही केलं आहे. आणि आज आहे वीस तारीख, आज आहे आई आई म्हणजे रांगोळी कशी वाटली सांगा. मी घाई घाईत पटकन काढले. आणि माझं बाळ, माझ्या बाळाचा आवाज येतोय. आताच फटाके फोडून आली आहे आणि आता परत चालली आहे फटाके फोडायचे. भाजेल हळू. आणि काय करत होतीस तू खाली? फटाके फोडत होतीस? तर असं सुंदर असं डेकोरेशन केलंय, खूप छान, खूप छान. आम्हाला पर्सनली खूप जास्त आवडलं.
इथे आम्ही व्हिडिओ बनवू शकतो, इथे बन बनवण्यासाठी केलंय आम्ही. आणि बाहेरचं पण किती छान दिसतंय बघा बाहेर. आता तुम्हाला मी दुसरी बाल्कनी दाखवते, इथून दाखवते. हे बघा, आपण तिकडेच जाऊन बघूया. चला. ला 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 आली दिवाळी. ह्या गोष्टी इग्नोर करा, कपडे टाकल्यात पण छान छान अशी लाइटिंगही केली आहे अशी. आणि इथून लाइटिंग दाखवते तिकडची, अशी छान. वरती मम्मी पप्पाच्या पप्पांच्या घरी सुद्धा छान अशी लाइटिंग आणि सुंदर कंदील लावले. ओके, अशा पद्धतीने आम्ही यावर्षी मस्त अशी लाइटिंगही केली आणि खूप छान असं सेलिब्रेशन केलंय, दिवाळी सेलिब्रेशन केलंय. आणि योगायोगाने यांचा वाढदिवस सुद्धा आला आहे. आणि हो, आमच्याकडे ना एवढे फटाके आहेत, आम्हाला एवढे फटाके फोडायचे आहेत उद्या जाऊन. तुम्हाला काय बोलायचंय?
बस सगळ्यांना ही दिवाळी सुखाची, समृद्धीची आणि आनंदाची जावो. सगळ्यांच्या आयुष्यात आनंदच आनंद असो. सगळे लोक खुश असावेत, कोणी पण नाखुश नसावं, कोणी पण नाराज नसावं. सगळे एकदम खुश असावेत लोक, सगळे. नाराजी, दुःख दुःख नसावं कोणाच्या आयुष्यामध्ये.
गॉड ब्लेस you.
फक्त हॅपीनेस, ओनली हॅपीनेस. तर हीच मी देवाच्या देवाकडे प्रार्थना करतो ह्या दिवाळीत सगळ्यांना खुश ठेव देवा, सगळ्यांना.
हां,
मी तर म्हणतो देवा दुश्मनांना पण खुश ठेव, मित्रांना तर खुश ठेवच ठेव, दोस्तांना तर खुशच ठेव, दुश्मनांना पण खुश ठेव.
कसं वाटलं डेकोरेशन? आणि आता आम्ही थोड्या वेळात बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत राहुल कांबळे यांचं. काही फॅमिली मेंबर्स आपले येणार आहेत सेलिब्रेशनसाठी, राहुलला शुभेच्छा देण्यासाठी. तर आम्ही आता त्यांचीच वाट बघतोय. नऊ वाजेपर्यंत येणार होते, पण नऊ वाजलेले आहेत. तर बघूया कधी येतील, तेव्हा आम्ही सेलिब्रेट करू, तेव्हा तुम्हाला दाखवू. आणि ते राशी आणि खूप सारे फुलं आम्ही घेतलेत. उद्या लक्ष्मीपूजन आहे त्याच्यासाठी.